रेशन कार्डमध्ये मोठे दोन बदल करण्यात आले आहेत. याच्यामुळे सर्वसामान्य माणसांवरती मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तर कोणते हे दोन बदल करण्यात आले आहेत त्याची माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सार्वजनिक वितरण प्रणालीच्या पी डी एस मुख्य आधारस्तंभ असलेले रेशन कार्ड हे केवळ स्वस्त धान्य मिळवण्याचे साधन राहिले नाही, तर ते अनेक सरकारी योजना आणि फायद्यांचे प्रवेशद्वार बनले आहे. दोन हजार चोवीसमध्ये सरकारने या योजनेत केलेल्या नवीन सुधारणा आणि बदलामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा एन एफ एस ए अंतर्गत जारी केले जाणारे रेशन कार्ड हे एक महत्त्वपूर्ण ओळखपत्र आहे. या कार्डचा मुख्य उद्देश देशातील प्रत्येक नागरिकाला पोषक आहार उपलब्ध करून देणे हा आहे. दोन हजार चोवीसमध्ये या योजनेत झालेल्या सुधारणामुळे लाभार्थ्यांना अनेक नवीन फायदे मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाची सुधारणा म्हणजे रेशन दुकानामधून मिळणाऱ्या वस्तूंच्या यादीतून झालेली भर. आता लाभार्थ्यांना गहू आणि तांदळासोबतच विविध प्रकारच्या डाळी म्हणजे तूर, मूग, मसूर या डाळी, साखर, खाद्यतेल, मीठ आणि आवश्यक मसाले स्वस्त दरात उपलब्ध होणार आहेत. या विस्तारित यादीमुळे कुटुंबांना संतुलन आहार घेणे शक्य होणार आहे आणि त्यांच्या दैनंदिन खर्चातही बचत होणार आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर ही योजनेतील दुसरी महत्त्वाची सुधारणा आहे. स्मार्ट रेशन कार्ड योजनेअंतर्गत सर्व व्यवहार डिजिटल पद्धतीने होणार आहेत. बायोमेट्रिक स्थापनामुळे भ्रष्टाचार आणि गैरव्यवहारांना आळा बसणार आहे. मोबाईल ॲपद्वारे रेशन उपलब्धतेची माहिती सहज मिळणार असून ऑनलाईन तक्रार निवारण यंत्रणेमुळे लाभार्थ्यांच्या समस्यांचे त्वरित निवारण होणार आहे. या डिजिटल व्यवस्थेमुळे संपूर्ण वितरण प्रणाली अधिक पारदर्शक बनली आहे. तर अशा प्रकारचे दोन महत्त्वपूर्ण बदल हे रेशन कार्ड धारकांना झाले आहेत. त्याच्यातून नक्कीच सर्वसामान्य जनतेंना याचा फायदा होणार आहे. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. या योजनेसंदर्भात तुमचे काही प्रश्न असेल तर ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच या योजनेसंदर्भाचे आणि सरकारी योजनेसंदर्भाचे महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं.